भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे नंदुरबार लोकसभेचे उमेदवार ॲडव्होकेट गोवाल पाडवी यांनी आज दिनांक 22 एप्रिल रोजी उमेदवारी दाखल करण्याचा मुहूर्त साधला असून अनौपचारिक नामनिर्देशन दाखल करण्यात आले. तसेच दिनांक 25 एप्रिल रोजी मोठ्या जनसमुदायासह शक्ती प्रदर्शन करून नामनिर्देशन अर्ज दाखल करण्यात येणार असल्याची माहिती शहादा कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती अभिजित पाटील यांनी प्रसार माध्यमांना दिली.
काही मुहूर्त होता का आणि मुहूर्त साधण्यासाठी आजचा अर्ज दाखल
आजचा मुहूर्त होता, त्याच्यासाठी आम्ही भरला. ऑलरेडी मी मगाशी सांगितलं त्याप्रमाणे 22 तारखेला भारतीय जनता पक्षाच्या वतीने मोठ्या संख्येने कार्यकर्ते येऊन इथं फॉर्म भरणार होते. त्यामुळे आम्ही आमचे सर्व सहकाऱ्यांच्या सोबत 25 तारखेला भरण्याचा आम्ही निर्णय घेतला. मुहूर्त काढलेलं होतं आणि त्याच्या हिशोबाने आजचा आम्ही हा फॉर्म भरलेला आहे. परंतु आज ऑलरेडी भारतीय जनता पक्षाच्या वतीने फॉर्म भरला जाणार होता, त्यामुळे आज कार्यकर्त्यांची सगळ्यांची एकत्रित गर्दी होऊ नये या दृष्टिकोनातनं आणि सर्वांना संधी मिळावी या दृष्टिकोनातून आम्ही 25 तारखेला अधिकृतरित्या सर्व जणांच्या उपस्थितीमध्ये आम्ही फॉर्म भरणार आहोत.
तर 25ला स्टेटचे कोणी नेते येणार आहे?
ते अजून आम्ही प्रयत्नात आहोत. अजूनपर्यंत तरी सगळी जेव्हा खात्री ऑफिशियल होईल ते आम्ही अधिकृतरित्या प्रेसच्या माध्यमातून आम्ही कळवू.
थोडा खाली कर, थोडा खाली कर.
रोल.
हा, रोल रोल.
आज दिनांक 22 तारखेला आम्ही भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे अधिकृत उमेदवार माननीय ॲडव्होकेट गोवाल पाडवी यांचा औपचारिकरित्या फॉर्म भरलेला आहे. अधिकृत फॉर्म आम्ही 25 तारखेला सर्व लोकांच्या सोबत अनेक तालुक्यांमधनं अनेक कार्यकर्ते ते सुद्धा येणार आहेत, त्यांच्यासमोर आम्ही हा फॉर्म भरणार आहोत. परंतु आज आम्ही एक औपचारिकता पूर्ण केलेली आहे. अधिकृतरित्या फॉर्म 25 तारखेला सर्वांच्या उपस्थितीत आम्ही भरणार आहोत. त्यामुळे या नंदुरबार लोकसभा क्षेत्रातील सर्वच काँग्रेसचे आणि मित्रपक्षांचे जेवढेही सहकारी आहेत, कार्यकर्ते आहेत, त्यांना सर्वांना दिनांक 25 तारखेला फॉर्म भरण्यासाठी येण्याची विनंती आम्ही या माध्यमातून करत आहोत. आपण सगळे मोठ्या संख्येने त्या दिवशी उपस्थित राहाल 25 तारखेला, अशा प्रकारची विनंती उमेदवार अधिकृत जे आहेत काँग्रेसचे ॲडव्होकेट गोवाल पाडवी यांच्या वतीने आम्ही सर्वजण करत आहोत. धन्यवाद.
दादा, 25ला फॉर्म भरणार आहे, पण आज मुहूर्त आहे म्हणून तुम्ही आज फॉर्म भरला, असं काय होतं मुहूर्ताच्या?